अनुसूचित जातीचे संशोधक विद्यार्थी गमावल्यावर न्याय मिळणार का? एकनाथ शिंदे जातीवाद करत आहेत. एक प्रकारे ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा करत आहेत. तात्काळ फीलोशिप द्या अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करू. दिपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष.
अनुसूचित जातीचे संशोधक विद्यार्थी गेल्या चार दिवसापासून बार्टी पुणे या ठिकाणी उपोषण करत आहेत. विद्यार्थ्यांची तब्येत खालावली आहे, त्यांची तब्येत सिरियस होत चालली आहे, ते उद्विग्न मानसिकतेत आहेत आणि आत्महत्याच्या उंबरट्यावरती आहेत. आमचा पुन्हा एकदा रोहित येमुला झाल्यावरती राज्य सरकार जागी होणार आहे का, हा प्रश्न मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारतोय. त्यांच्याकडे सामाजिक न्यायमंत्री पद आहे. किती वर्ष आंदोलन केलं पाहिजे? आज अडीच वर्ष झालं हे संशोधक विद्यार्थी जे पात्र आहेत, पाच हजार सातशे त्रेसष्ट विद्यार्थी आहेत, त्यांची मागणी आहे की नोंदणी दिनांकांपासून शंभर टक्के फेलोशिप आम्हाला मिळाली पाहिजे. दोन हजार बावीसचे, दोन हजार अठराचे तर अनेक विद्यार्थी त्या त्या ठिकाणी लढतायत, कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. दलितांचं उपोषण आहे म्हणून नाकारायचं, बाबासाहेबांचे लेकर आहेत म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. एकनाथ शिंदे हा एक प्रकारचा जातीवाद आहे आणि हा जातीवाद म्हणजेच ॲट्रॉसिटी आहे. तुम्ही ॲट्रॉसिटी करताय. असंच होत राहिलं तर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे तुमची तक्रार द्यावी लागेल. आमचा हक्काचा निधी इतरत्र वळवताय आणि आता पुन्हा पंचवीस जुलैला जे आर काढताय की पन्नास टक्केच देऊ, त्या ठिकाणी अवॉर्ड लेटर असेल त्यांनाच देऊ. हे कशासाठी? विद्यार्थी आक्रमक झालेत. आज आक्रमक आंदोलन झालंय बार्टी समोर. उद्या त्यांच्या जीवाला काही झाल्यास राज्य सरकार जबाबदार असेल. एखादा विद्यार्थी मेल्यावर तुम्ही जागे होणार आहेत. अडीच वर्ष आंदोलन. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे, सामाजिक न्यायमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घ्यावी आणि या विद्यार्थ्यांना शंभर टक्के फेलोशिप नोंदणी दिनांकांपासून देण्यात यावी. जर त्यांनी आक्रमक पाऊल उचलून जर त्यांच्या जीवाला काही झाल्यास सर्वस्वी जबाबदारी एकनाथ शिंदेची असेल आणि हे ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा असेल. तात्काळ जर दखल घेतली नाही तर या विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे आम्ही उभा राहून राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.